लगेच दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आपण जादूची छडी करून घेऊन आपण सर्व ए ए ए प्लस असं होऊ शकत नाही, पण ए प्लसच्या माध्यमातून आम्ही गेलेलो. काही जण सांगतात शंभर दिवसात करू, अरे पहिला निवडून तर या, नंतर शंभर दिवसात करू. पण काहीतरी स्टंट करायचं शंभर दिवसात असं करू, अरे प्रशासन असते, त्यांना ज्यांना प्रशासनाची माहिती आहे तीच आहे. प्रत्येक वेळी दादागिरी करून तोडफोड करून घेऊन प्रश्न सुटत नसतात. म्हणून आत्मविश्वास आहे, अतिविश्वास नाही किंवा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण आत्मविश्वास आहे की लोकं आम्हाला साथ देतील. आता जे आरोप करणार आहेत ते पण दहा वर्ष खासदार होते ना, ते पण केंद्रीय मंत्री होते. मग ते केंद्रीय मंत्री असताना ते इकडे खासदार दहा वर्ष असताना त्यांनी किती वेळ दिला वरळीकरांना, ते किती वेळा उपलब्ध होते, किती सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ते खासदार म्हणून इकडे होते, हा प्रश्न निर्माण होणार. संदीप देशपांडे हा विषयच येत नाही मनसेचे न, न ते, कारण त्यांचा संबंधच नव्हता इकडे, ते प्रभादेवीलाच राहायचे होते, प्रभादेवीमध्येच लोकांनी त्यांना नकारलेलं आहे. आता ते प्रयोग करण्याचा प्रयत्न करतायत.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्या वीस तारीख मतदानाचा दिवस म्हणजे लोकशाहीचा उत्सव असं मानला जातो. वरळी विधानसभा विशेष लक्षणीय ठरत आहे. संपूर्ण मुंबईचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष या वरळी विधानसभेवरती लागलेलं आहे. याच निवडणुकांचं कव्हरेज आपण चालू ठेवलेलं आहे. सर्वच उमेदवारांच्या मुलाखतींचं सदर आपण या ठिकाणी लावलेलं आहे. काल शिवसेना ठाकरे गटातर्फे सुनील आमदार Sunil Shinde, किशोरीताई पेडणेकर यांच्या मुलाखती आम्ही केलेल्या आहेत. आता आपल्यासोबत विधान परिषद आमदार Sachin Ahir देखील आहेत. सचिन भाऊ, स्वागत आहे आपलं. ह्या वरळीमध्ये आपण अनेक वर्ष आमदारकी उपभोगली आहेत किंवा आमदारकी आपण आमदार होतात, अनेक वर्ष होतात. आता आदित्य ठाकरे आहेत, मध्यंतरी Sunil Shinde देखील आमदार होते. एकच प्रश्न, थेट प्रश्न प्रत्येक उमेदवारांना आम्ही विचारतोय, आदित्य ठाकरे किंवा कुठल्याही उमेदवाराला आम्ही हेच विचारतोय, तुम्हाला वरळी विधानसभेमधून उमेदवार म्हणून आम्ही निवडून का द्यावं? तसंच आदित्य ठाकरेंना मतदार मतदार उमेदवार म्हणून किंवा आपला होणारा आमदार म्हणून का मतदान करतील हे सांगा तुम्ही.
कसं आहे, एक लक्षात घ्यायला पाहिजे की अनेक विकास कामं या भागामध्ये झाले, अनेक प्रश्नाला न्याय देण्याचं काम केलं. मग विशेषतः बीडीचा जिकडे आपण बसलो आहे, रिडेव्हलपमेंटचा अनेक वर्षापासून प्रश्न निर्माण झाला होता. आज त्याची चालना होऊन पहिल्या फेजमधल्या लोकांना घरं मिळतील. अर्थात या शासनाने लॉटरीमध्ये काही घोळ केलं, मग देणार नाही देणार असं सुरू झालं. पोलीस बांधवांना कधी घर मिळतील की नाही मिळतील हा स्वप्न होता, पण ते देखील देण्याचं काम आदित्यजींच्या पुढाकाराने सांगितलं. सात रस्ता धोबीघाटमध्ये पंधराशेपेक्षा जास्त लोकांना हक्काची घरामध्ये परत आणण्याची भूमिका घेतली. जिजामाता सरकार नगरामध्ये पंधरा वीस वर्ष डेव्हलपमेंट होत नव्हतं, आज चालना होऊन सत्तर टक्केपेक्षा जास्त लोकांनी घरं खाली केलेली. तीस टक्के लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि तोही देखील प्रस्ताव लवकरात लवकर सुरुवात होईल. सिद्धार्थनगर प्रेमनगरमध्ये पण कोर्टाच्या क क ह्याच्यामुळे ते काही प्रकरण राहिलेले आहेत, तेही देखील आगामी काळामध्ये आम्ही पूर्ण करू. पण माझं त्या सर्वात पलीकडे म्हणणं असं आहे की वरळीकरांनी यासाठी मतदारांनी निवडून न्यायला पाहिजे की महारा ही लढाई वॉटर, गटर, मीटर आणि विकासापुरता मर्यादित वरळीपुरता राहिली नाही आहे. आपण म्हटल्याप्रमाणे काही ह्याचा लक्ष मुंबईमध्ये, महाराष्ट्र नाही, देशामध्ये लागलेलं आहे. आणि देशामध्ये जर एक लौकिक जर मिळवून द्यायची असेल तर ही महाराष्ट्राची अस्मितेची लढाई आहे आणि म्हणून मतदारांनी त्यांच्या मागे उभं राहणं हे कर्मप्राप्त आहेत. कारण ते आज लढतायत त्यांच्यावरती नाही तर महाराष्ट्रावरती होणारा अन्याय. आज गुजरातमधून आपले उद्योग कसे पळून नेऊन जाण्याचं काम करतायत, सत सत्ताधारी तोंडात बोट घालून घेऊन बसलेले आहेत. अशावेळी तरुणांना रोजगार कुठे आहेत? आणि म्हणून ज्यावेळी आदित्यजी म्हणतायत की माझा जाहीरनामा एकच आहे, रोजगार, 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 नोकरी, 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 यासाठी ते लढतायत. महाराष्ट्राची अस्मितेची लढाई ही निव्वळ रोजगारावरती नाही तर वाढणारी महागाई म्हणून पाच भाव जीवनात्मक वस्तूचे भाव स्थिर देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी निव्वळ पंधराशे रुपयाची ओवाळणी देऊन चालणार नाही तर तीन हजार रुपये महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून असेल, ज्येष्ठांना मोफत प्रवास असेल, महिलांना मो प्र प्रवास मोफत असेल आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि ही जी लढाई आहे ती राज्याचे एक तरुण सहकारी वयाच्या तिसाव्या वर्षामध्ये ते आज लढताना बघतायत. अशावेळी त्यांना साथ देणं मला असं वाटते वरळीकरांचं हे कर्तव्य, म्हणून त्यांनी मतदान केलं पाहिजे असं माझं मत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
सचिन भाऊ, मध्यंतरी असे प्रश्न वारंवार येत होते, विरोधक टीकाकार आदित्य ठाकरेंवरती ह्या टीका करता, आदित्य ठाकरे उपस्थिती त्यांची कमी होती, त्यांनी आमदार Sachin Ahir आणि सुनील शिंदेंवरती काम सोपवून आदित्य ठाकरे महाराष्ट्रात फिरतायत, परंतु या वरईवरती त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे, हे वारंवार म्हटलं जात आहे, बाकी कुठला टीकेचा विषय येत नाही. बोला, काय सांगताय?
असं आहे की एक लक्षात आपण घ्यायला पाहिजे, अनेक राज्यातले नेते आहेत, मग पवारसाहेब असतील, अजितदादा असतील, किंबहुना देवेंद्र फडणवीसजी असतील, एक खुद्द एकनाथ शिंदेजी पण असतील. असे आरोप प्रत्येकांवरती जर के करायला गेलं तर मला असं वाटतं राज्याचे नेतृत्व म्हणून घेऊन मग त्यांच्याकडे कसं पाहता येईल. आदित्यजी ज्या ज्यावेळी लोकांचे प्रश्न पाहिजे होते ते उपलब्ध राहिलेले आहेत. अनेक सार्वजनिक कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती आहे. अनेक जे प्रश्नामध्ये सरकारमध्ये असताना पण त्यांनी त्याला चालना दिली, ज्याचा मी उल्लेख अगोदर केल्याप्रमाणे एवढी योजना का झाली, त्यांचा त्याच्यामागे पाठपुरावा होता म्हणून तर झाली ना. पण रोजच्या रोजच त्यांनी येऊन बसावं हे काय अभिप्रेत नाही आहे. ठीक आहे, काही लोक असे आरोप करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचा तो राजकीय स्वार्थ आहे. आता जे आरोप करणार आहेत ते पण दहा वर्ष खासदार होते ना, ते पण केंद्रीय मंत्री होते. मग ते केंद्रीय मंत्री असताना ते इकडे खासदार दहा वर्ष असताना त्यांनी किती वेळ दिला वरळीकरांना, ते किती वेळा उपलब्ध होते, किती सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ते खासदार म्हणून इकडे होते, हा प्रश्न निर्माण होणार. संदीप देशपांडे हा विषयच येत नाही मनसेचे न न ते, कारण त्यांचा संबंधच नव्हता इकडे, ते प्रभादेवीलाच राहायचे होते, प्रभादेवीमध्येच लोकांनी त्यांना नकारलेलं आहे. आता ते प्रयोग करण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रश्न सर्व या निमित्ताने निर्माण होतो की ज्या ज्यावेळी दोन दोन आमदार म्हणून मी असेल, महापौर असेल, आम्ही लोकांच्या सेवेमध्ये आहोत, लोकांचे प्रश्न समजून घेतोय, सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मी हे दावा करणार नाही की शंभर टक्के प्रश्न सुटलेले आहेत, पण अडीच वर्षामध्ये नवीन सरकार आल्यानंतर जाणून बुजून राजकारण करून घेऊन या वरळीवरती जे अन्याय केलेले आहेत, मग आम्हाला विकास निधी द्यायचं नाही. आम्ही दोन आमदार तीन आमदार असताना आम्हाला पाच पाच कोटी रुपये शासनाची जी निधी मिळते त्याच्या व्यतिरिक्त निधी नाही. पण सात रस्ता क्रॉस केला तर तिकडे मोठमोठे बॅनर पाहायला मिळतात, तीन तीन हजार कोटी रुपयाची निधी. का का तिकडे आमदार शिंदे गटाकडे गेलेत म्हणून. इकडे जर तुम्ही गा कामगार नगर जर क्रॉस केलं तर तिकडे मोठमोठे बॅनर तुम्हाला पाहायला मिळतात सदा सर्वांकडे पाच पाच हजार कोटी. म्हणजे एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय हे जाणून बुजून करण्याचं काम करत असताना पण आम्ही हा किल्ला लढून ठेवलेला आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि या पुढच्या कामामध्ये पण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आत्मविश्वास आहे, अतिविश्वास नाही किंवा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण आत्मविश्वास आहे की लोक आम्हाला साथ देतील.
सचिन भाऊ, मध्यंतरी या काळात वरळी स्मशानभूमीचा विषय खूप गाजत होता. त्या धुराचा त्रास मृतांच्या नातेवाईकांना सोसावा लागतोय, अजूनही तीच परिस्थिती जाणवते तिकडे. तर यावरती काय उपाययोजना होईल? या आता वचननाम्यात असं काय?
मी स्वतः तिकडे व्हिजिट केली. एक लक्षात घ्यायला पाहिजे की त्यावेळी महानगरपालिकांनी आणि शासन, मग आम्ही शासनात होतो, नंतरच्या शासनाने पण हा निर्णय घेतला की एका ट्रस्टला जर सी एस आर फंडामधून ते बनवत असेल तर त्यांना ही संधी द्यायला पाहिजे आणि म्हणून ते ट्रस्टला काम दिलेलं आहे. ते काम शासकीय नाही, पण ज्यावेळी ट्रस्टच्या कामातून त्यांचा उद्देश चांगला होता, पण तांत्रिक दृष्टिकोनातून ज्यावेळी हे लक्षात आलं की मोठ्या प्रमाणावरती सक्शन पंप असेल किंवा जे आपण फॅन एक्झॉस्ट फॅन असतात ते योग्य रीतीने तयार केले नाही आणि त्यावेळी त्यांचा फंड संपल्यानंतर पण मी स्वतः व्हिजिट केली, तिकडचे डी एम सीना बोलवलं, ए एम सीला बोलवलं, नवीन प्रस्ताव तयार करून आपण महानगरपालिकेकडनं लाखो रुपये खर्च करून घेऊन तो प्रश्न निर्णायक लावलेला आहे. मी म्हणणार नाही की शंभर टक्के तिकडे सुविधा व्यवस्थित आहे, पण अत्याधुनिक करण्याचा जो त्यांचा ट्रस्टचा हेतू होता तो कुठेतरी त्यांच्या माध्यमातून फसला, पण त्यालाही दुरुस्त करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आता कोणीतरी येऊन सांगणार नाही आम्ही मागणी केली होती, आम्ही बॅनर केली होती, पण आम्ही व्हिजिट्स केलेले आहेत, फोटोग्राफ्स आहेत, आमचा पत्रव्यवहार आहेत, आम्ही निधीसाठी पाठपुरावा केलेला आहे, त्याच्या मागे आहेत. कोणीतरी येऊन घेऊन त्यांना सांगायचं हे मला वाटते संयुक्त नाही आहे. ठीक आहे, ते राजकारणासाठी काही लोक करत असतात, परंतु वरळीकरांच्या सेवेसाठी अत्याधुनिक असलेलं जे स्मशानभूमी आहे, जे ट्रस्टनी केलं होतं त्यात काही काही चुका किंवा उणिवा झाल्या तेही देखील भरून काढून घेऊन त्याला तो प्रश्न आम्ही निर्णायक दृष्टिकोनातून लावलेले आहेत. काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, परंतु आत्ता जे सरकार आले आहेत, कॉर्पोरेशनच नाही आहे, नगरसेवक नसल्यामुळे निवडणूक झाल्यानंतर तोही प्रश्न देखील निर्णायक आम्ही लावण्याचं काम करू. I C U आम्ही बनवण्याचं काम केलं होतं. मी स्वतः राज्याचं गृहनिर्माण मंत्री नात्याने पोद्दार हा कायद्याने बघायला गेलं तर आयुर्वेदिक कॉलेज आहे. इकडे आयुर्वेदिक पद्धतीने ऑपरेशन होतात किंवा ट्रीटमेंट होतात. पण मी पहिल्यांदा I C यूची स्थापना या निमित्ताने केली. माझ्यानंतर ते माझे या भागातले आमदार Sunil Shinde होते, त्यांनी पाठपुरावा केला. तिकडच्या असलेल्या गव्हर्मेंटनी, त्यावेळच्या असलेल्या मंत्र्यांनी तो आणि विशेषतः डीननी तो पूर्ण तिकडे हे आयुर्वेदिकचं आहे, हे आपल्याला करता येणार नाही म्हणून तो शिफ्ट जी टीला केला. त्याच्याबद्दल त्यांनी त प्रश्न उपस्थित केलं, निवड केलं नाही तर त्यांनी हक्कभंग पण आणलेले आहेत प्रशा शासनामध्ये असून पण सुनील शिंदेंनी, आणि तो I C यूचा प्रश्न पण झालेला आहे. आता योगायोगाने कोविडमध्ये आपण पाहिला असेल की पोद्दार हॉस्पिटल हा कोविड सेंटर बांधवला होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती I C U आपण आणण्याचं काम केलेलं आहे. लवकरात लवकर पोद्दार हॉस्पिटलमध्ये काही बेड्स I C यूचे आणि कामगार हॉस्पिटलमध्ये काही बेड्स I C यूचे ऑलरेडी तयार होऊन झालेले आहेत. त्याला कार्यरत करण्यासाठी, कारण ते फक्त काय चालू नाही तिकडे, तसं ते आपल्याला I C यूमध्ये डॉक्टर लागतात, ती डॉक्टरची उपलब्धती या सरकारने केली नाही. या सरकारनं आम्ही पत्रव्यवहार केला, प्रश्न मांडला तरी देखील केली नाही. आमचा सरकार आल्यानंतर देखील ते आम्ही सोडवण्याचं काम करू. काही जण सांगतात शंभर दिवसात करू, अरे पहिला निवडून तर या, नंतर शंभर दिवसात करू. पण काहीतरी स्टंट करायचं शंभर दिवसात असं करू. अरे प्रशासन असते, त्यांना ज्यांना प्रशासनाची माहिती आहे तीच आहे. प्रत्येक वेळी दादागिरी करून तोडफोड करून घेऊन प्रश्न सुटत नसतात. एवढंच जर त्यांना विजन वरळीचा वाटत असेल तर नाशिकला त्यांना लोकांनी सत्ता दिली होती ना, का नाही ते काय करू शकले? हे फक्त आरोपाला आरोप करण्यात अर्थ नाही, तोही देखील निर्णायक आम्ही लावू. चांगली शाळा, चांगली कॉलेजेस इकडे निर्माण व्हावी हा आमचा उद्देश होता. महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा चांगला व्हायला पाहिजे होता म्हणून वरळी सी पी एसला I B C S C, I C S C, C B S सीची आम्ही शाळा आणली. शांतीनगरमध्ये सात रस्ता आर्थर रोडच्या बाजूला तिकडे नवीन शाळा तयार केली आणि इंग्लिश माध्यममध्ये मा महानगरपालिकेच्या सी बी एस सी आम्ही आणण्याचं काम या निमित्ताने आदित्यजींनी केलं. तर अनेक गोष्टी जे आहेत आरोग्याशी संबंधित, शिक्षणाशी संबंधित केलेले. लगेच दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये आपण जादूची छडी करून घेऊन आपण सर्व ए ए ए प्लस असं होऊ शकत नाही, पण ए प्लसच्या माध्यमातून आम्ही गेलेलो आहोत आणि नक्की पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
वरळी कोळीवाड्याच्या डेव्हलपमेंटबद्दल भाऊ बऱ्याचदा तिकडच्या रहिवाशांची नाराजी ऐकायला येते. कोळीवाडा कसा डेव्हलप होणार, कधी डेव्हलप होणार, तिकडची म्हणजे पाण्याच्या म्हणजे अगदी मूलभूत सुविधांवरती प्रचंड तणाव आला आहे, त्याच्यामुळे पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागतं. याचा याचा विषय कधी क्लिअर होणार किंवा हा मुद्दा जो आहे तो अनेक वर्ष प्रलंबित आहे, काय सांगता याच्यावरती?
हे बघा, वरळी कोळीवाडा आणि विशेषतः मुंबई शहरावरती हा ताण हा पडलेला आणि पडणारच, कारण वाढणारी ना लोकसंख्या, वाढणारी नागरीकरण, तिकडे जी लोकसंख्या वाढते, पहिली जी वरळी कोळीवाड्याची कॅपॅसिटी काही हजारावरती होती, ती आता हजारोवर गेलेली आहे, लाखोपर्यंत पोचण्याची शक्यता ना करता येणार. जागा तेवढीच आहेत, मग लोक वरती जाण्याचं काम करतायत, म्हणून ती प्रशासकीय ताण हे नक्कीच त्यामध्ये आहेत, ते होतोय. ते आम्ही वेळोवेळी ज्या ज्यावेळी असेल ते आम्ही सोडवण्याचं काम करतो. नाही झालं तर आम्ही हंडा मोर्चा काढण्याचं काम पण प्रशासनाच्या विरुद्ध केलेलं आहे. तुम्हाला जोपर्यंत वरळी कोळी जर डेव्हलपमेंट होणार नाही किंवा त्याला अप्रोच आपण व्यवस्थित करणार नाही, एक मानसिकता ठेवून, तोपर्यंत तो प्रश्न निर्णय अनिर्णितच राहणार आहे. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न मी ज्यावेळी मंत्री असताना केला होता की भाडेकरू, ओनर्स, गाव गावकी ह्या सर्वांना एकत्रित करून घेऊन केलं पाहिजे. आता सरकारने लगेच Election व्हाय जाहीर व्हायच्या अगोदर एक दिवस अगोदर क्लस्टर म्हणून पॉलिसी केली तेहतीस सोळामध्ये. टोटल चुकीची पॉलिसी आहे. त्या क्लस्टर पॉलिसीमध्ये सरकार ठरवेल कोण असलं पाहिजे, सरकार विकासक आणेल, सरकार बोलेल हे केलं ते करा, ते कोण आहे? अरे मूळ मालक ते कोळी समाज आहे, त्या कोळी समाजाने घरं बांधलेली आहेत, त्या कोळी समाजाने भाडेकरू तयार केलेली आहे, काही जमान्यावर ज जमिनीवरती भाडेकरू आहेत, या सर्वांना विश्वासात घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्याला आम्ही विरोध करण्याचं काम क्लस्टर पॉलिसीला केलं. आम्ही आल्यानंतर भाडेकरूंना विश्वासात घेऊ, घरमालकांना विश्वासात घेऊ, कोळी बांधवांना विश्वासात घेऊ, अँग्लो इंडियन असतील जे असतील, सर्व ईस्ट इंडियन असतील, ही जी सर्व जी मंडळी जी तिकडेमध्ये पारंपरिक वर्षानुवर्ष राहिलेली आहेत, जे मूळ भूमिपुत्र आहेत, या सर्वांना विश्व विश्वासात घेऊन त्या सर्वांना पोषक अशी पॉलिसी करू. अन्यथा आम्ही डेव्हलपमेंटच्या बाबतीत पण करू. तिकडे आज वरळी कोळीवाड्यामध्ये स्पॅन वाढल्यामुळे काही लोकांना कॉम्पोजिशन दिलं, ही संकल्पना आमची होती. स्पॅन वाढवलं, नक्की शासनाने वाढवलं, आम्ही नकारू शकत नाही, पण ते स्पॅन वाढवल्यामुळे आम्ही ही भूमिका घेतली होती की ब एकशे पंचवीस कोटी रुपये तुम्ही अपग्रेडेशन ऑफ वरळीला द्या. हे जे सीलिंगचा रोड झाला किंवा कोस्टल रोड झालं, आज तो पैसा कुठे गेला? तेच जर एकशे पंचवीस कोटी रुपये जर वरळीतल्या कोळीवाड्यांना मिळाले असत्या तर मोठ्या संख्येने नागरिक सुविधा, चांगले रस्ते, रिंग रोड, फायर विकेटची पोझिशन काय असेल, ॲम्ब्युलन्सेस असतील, पिकअप व्हॅन असतील, मोठ्या प्रमाणावरती मच्छीमारांना कोल्ड स्टोरेज असतील, हे सर्व उपलब्ध आपल्याला करून देता आलं असतं. पण त्याचं नुकसान आज झालं कारण या सरकारने दिलं नाही. आम्ही आल्यावरती ते आम्ही योग्य रीतीने निर्णय घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
पण भाऊ, जर क्लस्टर प्रोजेक्ट केला तर प्रत्येकाला मोठं घर मिळेल. तिकडे अवाच्या सव्वा लोकवस्ती आहे, लोकांनी one plus one one plus two केलेलं आहे तिकडे, तर ते
हे क्लस्टर कसं आहे, इकडे इकडे क्लस्टरची पॉलिसीमध्ये तेहतीस सोळामध्ये ते एफ एस आयच मुळामध्ये कमी दिले आणि सरकार ठरवणार आहे. सरकार ठरवलं तर आमची भीती आहे उद्या का हे धारावी झाली तर काय, मग धारावीसारखं काहीतरी टेंडर काढलं आणि मग अदानीला दिलं आणि मग नंतर त्याचा प्रयत्न असेल की इकडे मी देऊ शकत नाही, आता मी यांना इकडे पाठवतो तिकडे पाठवतो. तिकडचा विकास क करायचा असेल तर तिकडच्या स्थानिकांना विश्वासातून घ्यायला पाहिजे. त्यांनी ठरवलं पाहिजे की कोण विकासक असलं पाहिजे, कोण चांगली लोकं आहेत, कोण करू शकतात. आणि शासनाला वाटलं की हा योग्य आहे तर ती त्याला परवानगी देतील. शासनाला वाटलं की नाही त्यांनी आणलेला विकासक योग्य नाही तर देणार नाही. पण तो अधिकार हा रहिवाशी आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे तिकडचे असलेले मूळ मालक जे क वे नऊ पाटील असतील, ओनर्स असतील, या लोकांकडे जातो आहे. या सर्व घटकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. म्हणूनच ते झालेलं नाही आहे, म्हणूनच ही पॉलिसी अशी घाईघाईने आली. आणि एक दिवस अगोदर करायची काय गरज होती? ही पॉलिसी जर त्यांची चांगली असती आणि त्यांनी जर खूप अभ्यासपूर्वक जर केला असेल तर खूप अगोदर त्याचा निर्णय घेतला पाहिजे होता ना, आणि कुठेतरी ती इम्प्लिमेंट केली पाहिजे होती. आणि ती वरळीसाठी नाही, मुंबई शहराच्या सर्व कोळीवाड्यांमध्ये सीमालोकन केलं नाही, तुम्ही त्यांना डिमार्क केलेलं नाही अजून, आणि लगेच त्यांच्या पॉलिसीज करतात. म्हणून आदित्यजींनी त्याला विरोध केलेला आहे. आणि आम्ही आल्यानंतर एक सुसुप्त आणि चांगल्या रीतीने पॉलिसी जे पुढच्या काळामध्ये सस्टेनेबल होईल आणि सर्वांना चांगली घरं मिळतील अशी अपेक्षा आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न. मध्यंतरी वरळी बीडीडी चाळीमध्ये स्थानिकांनी तिकडे निषेधाचे बॅनर लावले, आमच्या इथे कोणीही मतं मागायला येऊ नये. म्हणजे फक्त शिवसेनेने नव्हे, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नाही, ते सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांसाठी, आणि त्यांनी निषेध व्यक्त केला. राजकीय लोकांकडून आम्हाला गोंधळात टाकलं जात आहे असं त्यांचं म्हणणं होतं. निषेधा निषेधाचे बॅनर लावले, मतदानासाठी कोणीच येऊ नये. मग भाऊ, इकडे तुम्ही स्वतः सचिन भाऊ आहात, Sunil Shinde जी आहेत, आदित्यजी आहेत, हे एवढे सक्षम आमदार असताना लोक निषेधाचे असे बॅनर लावतात, हे कुठेतरी गैर नाही वाटत आहे का? म्हणजे हे जरा कुठेतरी पटत नाही आहे मनाला, काय सांगताय?
कसं आहे, प्रत्येक लोकांच्या भावना असतात, ते कसे व्यक्त करतात तो त्यांचा स्वातंत्र्य स्वातंत्र्य त्यांचा अभिव्यक्त असलेला त्यांचा तो अधिकार आहे. ज्यावेळी त्यांनी हे लावलं, दोन दिवसानंतर लगेच आम्ही त्यांच्याशी भेट घेतली, त्यांना सांगितलं. नंतर मग त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला वेळ द्या, आम्ही विचार करू. आणि आम्ही तातडीने मी, Sunil Shinde, आम्ही दोघांनी बैठक घेतली, दीड दोन तास त्यांच्यावर चर्चा केली. त्यांच्या रोषाला आम्ही सामोरं गेलो, पळून नाही गेलो. आणि त्यांना सांगितलं काय विषय आहेत काय नाही. त्यांच्या मनामध्ये हे होतं की हे फर्स्ट फेजमध्ये आम्हाला लोकांना घरं द्यायला पाहिजे होती, मग तुम्ही इतरांना दिलं आहेत, आम्हाला दिलं नाही, आणि इतरांना तुम्हीच दिलं, असं दिलं, आणि मग आम्हाला तुम्ही एकदम वाळीवरतीच टाकतात का, असं अनेक प्रश्न होते. त्या सर्व प्रश्नाची आम्ही समजूत घालण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यांना आम्ही सांगितलं की जे झालं असेल योग्य आहे, त्याला आपण साथ द्यायला पाहिजे. जे अयोग्य असेल हे कोणी केलं त्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सोडणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर आम्ही स्पष्ट भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला की बाबा ठीक आहे, सर्व झालं ते झालं, एकत्रित आपण यायला पाहिजे. आपण निवडणुकीवर बहिष्कार घालून तुमचा हेतू साध्य होणार नाही. तुम्ही कोणाला निवडून द्या हा तो तुमचा अधिकार आहे, आम्हाला द्या आम्ही असं म्हणणार नाही, पण निवडणुकीवरती बहिष्कार आहे हे मागे घ्या. खूप समजूत घातल्यानंतर त्यांनी ते मान्य केलं. त्याच्यानंतर त्यांची आदित्यजींबरोबर काही लोकप्रतिनिधींनी आमची काही इच्छा आहे बै बसायचं, त्यांच्याबरोबर ती मीटिंग पण देखील झाली, चर्चा झाली आणि त्या अर्थी आता ते निवडणुकीला सामोरे जाणार आहे. हां, ते आम्हालाच मतदान करतील, कोणाला करतील हे काय भाकीत करण्यासाठी मी बसलो नाही किंवा तसं आम्ही त्यांना काय जाऊन सांगितलं नाही किंवा त्यांना आम्ही जे आमच्याबद्दल समज किंवा गैरसमज लोकप्रतिनिधीबद्दल ते दूर केलेत. आणि मला तुम्ही आता बघा तिकडे जाऊन सर्वजण मतदानाला तयार झालेले आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
वरईतील प्रायोरिटीवरती सोडवला जाणारा पहिला प्रश्न की पहिला मुद्दा कुठला घेतला पाहिजे आणि जो गंभीर आहे असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, अनेक समस्या आहे. वाढणारी लोकसंख्या जी पाहता आपण बघतोय की ह्याला रेग्युलरली इन्फ्रास्ट्रक्चर्स क्रिएट करत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणावरती ज्या जुन्या चाळी आहेत ह्याचा क्लस्टर पॉलिसीप्रमाणे अप्रोच आणला पाहिजे. क्लस्टर म्हणजे तो क्लस्टर नाही जे तेहतीस सोळामध्ये, पण तेहतीस नऊमध्ये जी आत्ता चांगली पॉलिसी आमच्या सरकारने आणली, याही सरकारने त्याला चालना देण्याचं काम केलं. जे चांगलं आहे ते चांगलं बोललंच पाहिजे. त्या पॉलिसीच्या अंतर्गत लोकांमध्ये जाण्याचं काम केलं पाहिजे. मोठमोठे जे ट्राफिकमुळे रो कंजेशन होतं आहे, रोड वाइंडिंग होणं गरजेचं आहे, पण त्या लोकांना चांगली घरं त्या भागामध्येच मिळवून देऊन देण्याचं काम केलं पाहिजे. अनेक कनेक्टिव्हिटी आम्हाला एकत्रित करायची आहे, ती प्रस्ताव पण आमच्याकडनं झालेले आहेत. जसं उदाहरण doctor E Moses road, doctor Annie Besant road, ह्याच्यावरती नाळावर झाकून पूर्ण नवीन रोड रस्ते तयार करायचे आहेत. तर रोड वाइंडिंगचे आहेत, रस्त्याचे आहेत, काही ब्युटिफिकेशन्स जे रेग्युलरली होत होते त्याला मेंटेन व्हायला होता ते झालेलं नाही आहे. काही लोक टीका करतात पेट पार्क बनवलं, आपल्याकडे पार्कची संख्या एवढी जास्त आपण आदित्यजी आल्यानंतर आपण केलेली आहे, तर ती केल्यानंतर पेट पार्क पण ही काळाची गरज आहे. म्हणजे फक्त माणसाशी नाही तर माणूस जे पाळीव जनावर ठेवतात त्याची काळजी घेणं पण लोकप्रतिनिधी हे आपलं कर्तव्य आहे. या दूरदृष्टिकोनातून जाण्याचं काम आम्ही केलं, त्याही गोष्टीकडे पाहण्याचं काम केलेलं आहे. वन थर्ड जमिनीमधून गिरणी कामगारांना घरं कसे देता येतील तोही देखील बघण्याचा प्रयत्न होतो आहे. जे वाढीव इकडे बांधकामं होत आहेत त्यासाठी लागणारा जो पाणी असेल, निसर्ग असेल, निसारा करण्यासाठी एस टी पी असेल, पर्यावरणच्या दृष्टिकोनातून असेल, त्या गोष्टी होत आहेत. चांगलं हॉस्पिटल कॉलेज निर्माण करण्याचे पण देखील मानस आमच्यामध्ये आहे, जे ऑलरेडी पाईपलाईनमध्ये लवकरात लवकर त्याचा निर्णय येणाऱ्या पाच सहा वर्षामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
विधान परिषद आमदार Sachin Ahir होते. वरईच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती त्यांनी या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. वरई विधानसभेसाठी आदित्य ठाकरे यांना का निवडून देण्यात यावं याबाबत देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.